नमस्कार. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगण्यापूर्वी मी एकच सांगेल की हा चॅनल जर सबस्क्राईब केला असेल तर आपण नक्कीच दुसऱ्यांनाही सांगा की अजून तीन सबस्क्रायबर ह्याला वाढवा, कारण आता मार्केटमध्ये सगळीकडे मंदी झाली मंदी झाली हे वादळ उठलेलं आहे. परंतु कोणत्या मालाला मंदी झाली हे पाहण्यासाठी आपण मार्केटमध्ये आलं पाहिजे, मार्केटमध्ये फिरलं पाहिजे की हे माल डागी असून सुद्धा आज अडतीस रुपये किलो हा माल विकला गेलेला आहे. परंतु मी ह्यासाठीच दाखवतो की अशा मालांचं प्रमाण हे जास्त आहे की खऱ्या अर्थानं या मालांचं प्रमाण जास्त असल्यामुळं, जास्त चांगले माल कमी असल्यामुळं की आज मार्केटमध्ये माल पोचत नाहीयेत, माल काही ठिकाणी पावसाने भिजलेले आहेत, डाकी झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना खरं तर मंदी झाली सांगतायत, पण मार्केटमध्ये ह्या मालांचं जास्त प्रमाण असताना कोणताही माल जर आपण घेतला तर हे डागी माल तुम्हाला हे जास्त दिसतील आणि ज्याची जागेवरती चांगली बाग आहे त्याच बागेमध्ये गिऱ्हाईक गेलेला आहे. अशा बागेमध्ये कुठेही गिऱ्हाईक आपल्याकडे फिरकलेला सुद्धा नाहीये. आज आपण कोणताही फळ काढलं तरी थोडंसं का होईना डाग हा आपल्याला पाहायला भेटतोय आणि अशा डाग ज्यावेळेस आपल्याला पाहायला भेटत असताना ज्यावेळेस एखादा सौदा झाला तर त्याचं रिजेक्शन साधारणतः तीस चाळीस पन्नास टक्के हे रिजेक्शन जागेवरती होतं. मग मार्केटला आल्याच्या नंतर हे असे माल निघून जातात. आज हे पाहिलं तर असे डागी माल सत्तावन्न रुपये किलोपर्यंत माल गेलेत, पण जागेवरती साठ सत्तर ऐंशी रुपयाने माल घेऊन त्याच्यातनं रिजेक्शन करून जर आपल्या हातात चांगले माल व्यापाऱ्याला देताना हलकेच मालांचं रिजेक्शन जास्त झालं तर खूप नुकसान होतंय. आणि आज म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना एक दिलासा देतोय की मार्केटमध्ये असेही माल मिक्स होऊन जात आहेत. जर आपण जागेवर दिलं तर हे माल कदापिही व्यापारी घेत नाही आणि कुठेतरी लाल चट्टा एखादा माल त्याच्यामध्ये खराब असेल, थोडासा डाग डूग असेल तरी साईडला काढला जातो, परंतु अशा मालांचं हे प्रमाण मार्केटमध्ये जास्त आहे. आज इकडे जर पाहिलं आपण तर हे माल जाग्यावरती जास्त सौदे होत आहेत, जागेवरून हे सौदे मार्केटपर्यंत पोहोचत नाहीत. आज ऐंशी पंच्याऐंशी रुपये गोटी गेलेली आहे, पंच्याऐंशी रुपये गोटी जात असताना या मालाला असे माल सुद्धा बारीक माल मिक्स होऊन त्याच्या गोटीमध्ये गेलेत की ते असे माल जागेवरती जाणारच नाहीयेत, हे बाजूला काढले जात आहेत. तर सौदे करताना हे असे साईडला फेकून चांगला चांगला येतो, शंभर रुपयाच्या वर आजही मार्केटला ही गोटी जाऊ शकते, पण ह्याच्यामध्ये मिक्स हा माल निघून गेल्यामुळं ही पन्नास चाळीस पन्नास साठ रुपयाचे माल ऐंशी पंच्याऐंशी रुपयापर्यंत गोटी आज या मालाची पोहोचलेली पाहायला भेटते.
त्यानंतर ही साईज साईज जास्त मोठी नाहीये तरी एकशे तीस एकशे चाळीस रुपये माल गेलेला आहे. त्यानंतर दोनशे रुपये किलो आणि त्यानंतर दोनशे नव्वद रुपये किलो गेला. मी नेहमी सांगतो की दोनशे नव्वद जरी गेला तर त्याच्याकडे लक्ष देऊ नका, फक्त आपलं ॲव्हरेज काय बसलंय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि असे जर सौदे जागेवरती होत असतील तर आपण मोकळंही मार्केटला येणं गरजेचं आहे की आपण फसतोय का, कशा पद्धतीने आपले सौदे होत आहेत. कारण आज पाहतोय मी मार्केटमध्ये की हे हलके माल थांबूच शकत नाहीत, थोड्या दिवसात हे माल काढावेच लागणार आहेत. आणि ह्या मालाला सुद्धा आज शेतकऱ्यांनी जी गडबड केली की थोडासा टिपका आला, थोडासा टिपका आला म्हणून त्यांना गडबड करावी लागली. मग अशा परिस्थितीत थोडासा टिपका आला तरी इशारा काफी आहे शेतकऱ्यांना. एवढा थोडासा पुरळ जरी आली तरी माल थांबू शकत नाही. आणि मग जाग्यावरती मंदी झाली आणि आपण भयभीत झालो ही भावना तयार ठेवून शेतकरी कमी रेटमध्ये जर देणार असेल <clears throat> तर जागेवर मंदी झाली तर मार्केटमधले माल पण मंदीच्या दिशेनेच जाणार, कारण जागेवर तुम्ही काचेचा तुकडा दिलेला आहे त्याला. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण सौदे करताना थोडासा चांगल्या मालाचं मार्केटिंग पाहिलं पाहिजे. आता हा ज्यावेळेस माल पाहतोय त्यानंतर ह्या मालाची जर परिस्थिती पाहिली, पूर्ण डाग आलेले आहेत. आणि ह्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस डाग येतात त्यावेळेस शेतकऱ्याला मार्केटला आणल्याशिवाय पर्याय नाही. पण ह्या मालाला गिराईक जागेवर घ्यायला कोणीच येणार नाही, आला तर ह्या मालालाच गिराईक जागेवरती घ्यायला येणार आहे. म्हणून मी शेतकऱ्यांना नेहमी सांगतो की आता थोडेसे दिवस आपल्याला खराब दिसत आहे क्लायमेटचे, परंतु अशाही परिस्थितीमध्ये डगमगून न जाता आपण जर मार्केटिंग चांगल्या मालावाल्यांनी जर टाईट जागेवर ठेवलं तर मार्केट तेज होतील. परंतु एकवीस तारीख पावसाचा अंदाज सांगितल्यामुळे शेतकरी बऱ्याच ठिकाणी भयभीत झालेले आहेत. त्यामुळे आज सगळ्याच मार्केटला आवक वाढलेली आहे. पुणे मार्केटला सुद्धा आवक वाढली. आज Nashik चा रिपोर्ट घेतला, Nashik ला सुद्धा डबल आवक आज झालेली आहे. परंतु हे दोन दिवसाचं वादळ आहे. दोन दिवसाच्या वादळामध्ये ज्यांना असं वाटतंय की हा माल आपण थांबवू शकतो, आपली माल रानं निचऱ्याची आहेत आणि अशा परिस्थितीत सौदे आता आपण जसा जुलै महिना एंड एंडला होईल किंवा ऑगस्ट फर्स्ट पर्यंत जाऊ तर फर्स्ट ऑगस्ट फर्स्टलाच आपल्याला माल खूप मार्केटमध्ये कमी दिसणार आहेत. हे दहा वीस दिवसाचे सोबती माल आहेत. त्यानंतर मार्केटमध्ये एकदम करंट आलेला असेल आणि आजही माल एवढा हलका येऊन करंट हा आहेच. फक्त आपल्याला जागेवरती हे सांगितलं जातंय की अशा परिस्थितीत आता मंदी आहे, काय करायचं, जागेवरती सौदे होत नाही आणि मग आपण मार्केटला द्यावं का जागेवर देतो, गडबडून आपण कमी रेटमध्ये देतोय. त्यामुळं अशा परिस्थितीत आपण फक्त मार्केटचा फेरफटका मारा, चांगल्या मालांचं प्रमाण किती आहे ते चेक करा आणि जर चांगल्या मालांचं प्रमाण कमी असेल तर आपल्याला नक्कीच मार्केटमध्ये बी पैसे होणार आहेत. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये न डगमगता, हे फक्त वादळ आहे चार दोन दिवसाच्या पावसाचं, त्यामुळे मार्केटला आवक वाढलेली आहे. परंतु ही आवक वाढताना कोणत्याही मालावरती क्लिअरिटी नाहीये. सगळी अशी परिस्थिती आहे की खराबच माल आपल्याला जास्त पाहायला भेटत आहेत. म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना एकच नेहमी सांगतोय की आपण या परिस्थितीमध्ये मार्केटमध्ये जर आला, तुम्हाला ह्यासाठी मी सद्य सद्यस्थितीची ही व्हिडिओ ह्यासाठी बनवतोय की कोणत्याही मार्केटला जरी गेला, पुणे मार्केटला तर बऱ्यापैकी चांगले माल येतात, पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या मार्केटला तर माल हलके जास्त आहेत. आणि मग हलके माल जास्त असताना आपल्याकडे बाग चांगली असताना फक्त आपण मोकळं यावं हे मी नेहमी आवाहन करतोय की कदाचित चार दोन दिवसाची मंदी होऊ शकते ती पावसामुळं, पाऊस सोडून दुसरी कुठलीही मंदी होणार नाही, पण डाग आलेले आहेत आणि अशा परिस्थितीत आपण थांबत असाल तर बिलकुल थांबू नका. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, जागेवरती योग्य असेल तर नक्कीच द्या, परंतु दोन दिवसाच्या वादळात मंदीत जर सौदे झाले तर दोन दिवसांनी एकवीस तारखेच्या आसपास हे वादळ पाऊस तयार होणार आहे. हे काहीतरी बरेच जणांचे फोन आल्यामुळे मी ही एकवीस तारीख सांगितली. मला हवामान खात्याचा अंदाज माहिती नाही, परंतु पाऊस सांगितला जातो, कुठेतरी एखाद्या ठिकाणी पाऊस पडतो आणि बाकीचे आपण भयभीत होता. आता तुम्ही बऱ्याच दिवस मार्केटला येताय, तुम्ही उच्चांकी रेटमध्ये घेतलेला आहे, बाजार भाव तुमचा गेलेला आहे, तर तुम्ही जवळ किती दिवसापासून मार्केटला येताय?
बाजार मी आता सात आठ वर्षापासून, आता तर दहा दिवस झाले.
नाही नाही, आजचं ह्या वर्षी दहा दहा दिवस तुम्ही इथं आलेला आहात, पण दहा दिवसात तुमचा एक नंबरच माल जातोय. तो काय भाव जातोय दररोज तुमचा माल?
एक नंबर माल. ऐंशी पासून तीनशे साठ पर्यंत बी गेला.
ऐंशी पासून, म्हणजे जी आज पंच्याऐंशी रुपये जी गोटी गेली त्याच तुलनेत त्यांची आज म्हणजे आज पंच्याऐंशी गेली, यांची ऐंशी रुपये जाती गोटी, पण ज्याची साईज मोठी गोटीची आहे ती शंभर एकशे दहा पंधराने पण स्टार्ट झालेला माल आहे, परंतु तोवर तीनशे जातो, त्यांची साईज सहाशे सातशे ग्रॅमचा माझ्या मते असेल, सहाशे सातशे ग्रॅमचा.
हा हा हो हा सर आहे.
पण आपण जो दोनशे नव्वद रुपये जो पाहिला तो सहा चारशे साडेचारशे ग्रॅमचं फळ आहे किंवा पाचशेच्या पुढे पाहायला भेटणार पाहायला भेटणार नाही.
हो, पाचशेच्या पुढं
मग तुम्हाला जागेवरती कोणी बाग मागितली होती?
मागितली होती आपण.
काय भावानी मागितली होती?
मी जागेवर देतच नाही पहिल्यापासून कोणाला व्यापाऱ्याला आज सोडून, कारण मला वाईट अनुभव आले जागेवरचे.
बर,
कारण ठरवताना एक ठरवणार, बाहेर वेगळं काढणार, नाही तर तोडणाऱ्यांना काहीतरी सांगणार गवतात टाक, असं कर तसं कर. म्हणजे हे जे त्यांचे काळे बाजार चालतात, दोन आणि तीन माणसं त्यांची राखण करू शकत नाही.
तुम्ही कोणत्या तालुक्यातून आला?
मी कोरेगाव तालुका, सातारा जिल्हा.
सातारा. तुमच्याकडे पाऊस?
पाऊस महाबळेश्वर पाचगणीमुळे आमच्याकडे सारखं आहे
महाबळेश्वर पाचगणीच्या त्या ह्याच्या रेंजमध्ये, त्या डोंगर दऱ्यामध्ये फुल पाऊस आहे आणि अशा परिस्थितीत सुद्धा यांची बाग क्वालिटीची आहे, पण न डगमगता त्यांनी मार्केटिंग केलेलं आहे.
रेंजमध्ये क्वालिटी क्वालिटी
पण ह्यांना गेले सात आठ वर्षाचा आपला अनुभव असल्यामुळं त्यांना जागेवरती, आता काही जणांनी तर जागेवर पाटे लावले आहेत, इथं एजंटला परवानगी नाही आणि व्यापाऱ्यांनी आतमध्ये फिरकू नये.
नाही, आम्ही पूर्वीपासून यांचं फॅन आहोत. म्हणजे त्या बाबतीत
त्यामुळं आज मार्केटमध्ये कोण मंदी म्हणलं म्हणत असेल तर आजही ऐंशी रुपये गोटीनी माल चांगला झालेला स्टार्ट आहे.
तुमच्या युट्यूबमुळे शेतकरी जागा झाला आणि जे वा तुम्ही सांगितलं त्यामुळे शेतकरी जो भयभीत झाला होता किंवा व्यापारी येऊन जागेवर काहीतरी भीती दाखवत होते, तर आता शेतकरी भीत नाही, शेतकरी व्यापाऱ्याला भीती दाखवतो की बाबा आता असं आहे, Gujrat ला माल नाही, Rajasthan ला माल नाही. बरं, K D Choudhari स्वतः सांगतात शेतकरी असल्यागत, त्याच्यामुळे बाकी शेतकऱ्यांना सगळे अनुभव आलाय चांगला.
बांगलादेशची बॉर्डर बंद झाली ही अपवाद गेले मी दहा वर्ष आहेत.
नाही अफवा अफवा असं पसरवतात, बांगलादेश तिकडे कर्नाटकला पाऊस झालाय, म्हणजे या अशा पद्धतीच्या अफवा होता त्या सगळ्या बंद झाल्या.
शेतकरी जेव्हा जागा होईल त्याच वेळेस मार्केटमध्ये तुम्हाला दोन रुपये नक्की मिळतील, कारण आज रिजेक्शन एवढं होतंय जागेवरती.
हो.
आणि आज मार्केटला आल्यानंतर बऱ्याच व्यापाऱ्यांनी हे माल साईडला काढा, आम्ही सांगितलं ते चालवणार माल, कारण त्याला जर तुम्ही बाजूला काढायला त्यांच्या हातात राहतंय काय, म्हणून आपल्याला थोडा भाव थोडा फार आपण त्याच्यात टिपका टुपका चालू शकतो.
हो, नाही राहत.
जो बागेमध्ये चालत नाही तो मार्केटमध्ये चालून आपले पैसे.
तर या वेळेला कधी पाऊस होत नाही, पण मे मध्येच पाऊस जास्त झाला, इतका पाऊस झाला की शेतकरी कंट्रोलच करू शकणार नाही. मुळी चोकाप झाली, कुणाला डाग आला, टिपका आला, डांबरे आला. बरं, हे करत असताना सुद्धा शेतकऱ्यांना अतोनात काय होतं, सर्व शेतकरी अगदी हुशार आहेत असं काय नाही, पण त्यांना गाईडलाईन देणारी माणसं आहेत ती काही चुकीची आहे. हा
शेतकरी आता पिकवतोय, फक्त मार्केटिंग मध्ये होतोय, त्यामुळं त्यामुळं मार्केटमध्ये या मालाची परिस्थिती बघा, हे तीन चार दिवसाचं वादळ दिसेल, त्यानंतर पुन्हा माल थांबलेले असतील आणि बाजार पुन्हा कडाडलेले असेल, एवढंच नेहमी तरी मी सांगतोय.
हा गाईडलाईन देणारी माणसं चुकीची आहे. हो,
फक्त मंदी मंदी हे सावट चाललेलं आहे. मंदी कोणत्या मालाला आहे? हलक्या मालाला मंदी आहे, चांगल्या मालाला कुठेही आज मला मंदी दिसत नाही. त्यामुळे सद्यस्थिती हेच सांगते की फसू नका, जागं व्हा, जागृत करा आणि दररोज आपलं युट्यूब पाहत असताना मार्केट बी आजूबाजूची पहा. मी म्हणत नाही K D Choudhari या, माझा अजूनही कुठे शब्द नाही, K D Choudhari तुम्ही या, तुम्ही फसू नका, शेजारच्या मार्केटला नंतर आमच्याकडे मोकळे येऊन राऊंड मारा, नंतर माल चालू करा.
नाही बरोबर.
एवढंच या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. धन्यवाद.